पंतप्रधान नरेंद्र मोदींनी बुधवारी भारतातील टॉप गेमर्सची भेट घेतली. देशातील गेमिंग कम्युनिटीसाठी ही भेट अगदी महत्त्वाची आहेच. मात्र भारतातील गेमिंग कल्चर, ई-स्पोर्ट्स यांची वाढ आणि त्याचा अर्थव्यवस्थेवर पडणारा प्रभाव या सगळ्या चर्चेमुळे देखील ही भेट अगदी महत्त्वपूर्ण मानली जाते. पंतप्रधान मोदींना भेटलेल्या गेमर्समध्ये ई-स्पोर्ट्स चॅम्पियन आणि कंटेंट क्रिएटर्सचा समावेश आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वतः देखील काही गेम्स खेळून पाहिलेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बुधवारी भारतातील टॉप गेमर्सची भेट घेतली. देशातील गेमिंग कम्युनिटीसाठी ही भेट अत्यंत महत्त्वाची मानली जाते. भारतातील गेमिंग कल्चर, ई-स्पोर्ट्स यांची वाढ आणि त्याचा अर्थव्यवस्थेवर पडणारा प्रभाव या सगळ्याच चर्चांमुळे ही भेट महत्त्वाची ठरते. पंतप्रधान मोदींनी या गेमर्समध्ये ई-स्पोर्ट्स चॅम्पियन आणि कंटेंट क्रिएटर्सचा समावेश होता. यामध्ये स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही गेम्स खेळण्याचा आनंद लुटलाय.